shev म्हटलं की सगळ्यात पहिली ओळख म्हणजे मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत अशी ती बनवून तयार व्हायला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात जर tikhatshev म्हटलं की त्याचा अगदी असा वेगळाच असा तिखटपणा, एक वेगळा असा विशिष्ट स्ट्रॉंग तिखटपणा येतो. तर मग त्यामध्ये नुसतं तिखट घालून आणि बेसन भिजवून अशी त्याची shev पाडतात का? तर अजिबातही नाही. याला येणारा रंग, याला येणारा अतिशय वेगळा असा तिखटपणा नेमका कुठल्या दोन इंग्रेडियंट्सनी येतो हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबचं बटन पटकन प्रेस करा, म्हणजेच की तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील आहे. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या रेसिपीकरता मी वजनी प्रमाण आणि कपचं मेजरमेंट दोन्ही तुम्हाला सांगणार आहे. जे तुम्हाला सोयीस्कर पडेल आहे ते तुम्ही इथे वापरायचं आहे. तर इथे घेतलेलं आहे 375 ग्राम एवढं बेसन. बेसन सगळ्यात पहिले इथे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. 375 ग्राम बेसन म्हणजेच की 4 कप एवढं बेसन आहे. बेसन खूप दाब देऊन मी कपमध्ये असं भरून घेतलेलं नाही आहे, अलगद असं मी कपमध्ये जे आहे ना असे भरून घेतलेलं आहे, म्हणजेच की 4 कप एवढं मी इथे बेसन घेतलेलं आहे. बेसन इथे आपल्याला चाळूनच इथे वापर करायचा आहे बेसनाचा. बेसन जर चाळून घेतलं की यामध्ये एकही अशी लंप राहत नाही, म्हणजेच की shev देखील छान होते. आणि यानंतर आता इथे बेसन इथे आता चाळून झालं की इथे आता मी घेते आहे लवंग पावडर. 2 ग्राम एवढी लवंग पावडर आहे आणि जर स्पूननी मेजर केलं तर 1 टीस्पून एवढी लवंग पावडर इथे घेतलेली आहे. यानंतर घेते आहे मी आता ओवा. ओवा घेतलेला आहे 3 ग्राम आणि स्पूननी जर मेजर केलं तर 2 टीस्पून इथे मी ओवा घेतलेला आहे. आणि मग आपण इथे घालतो आहे हिंग. हिंग पण घेतलेला आहे 1.5 ग्राम आणि जर स्पूननी मेजर केलं तर हाफ टीस्पून एवढं मीठ घेतलेलं आहे 15 ग्राम आणि जर स्पूननी मेजर केलं तर 2 टीस्पून इथे मी मीठ घेतलेलं आहे. तिखट पण घेतलेलं आहे 15 ग्राम आणि जर स्पूननी मेजर केलं तर 3 टेबलस्पून एवढं इथे मी तिखट घेतलेलं आहे. आणि मग यानंतर इथे आता आपण टाकूया 1 पिंच एवढा red orange colour. Red orange colour या करताना की शेवला तुम्ही आपण बघितलेला आहे, जसं मार्केटमधनं जी shev आणतो त्याला एक विशिष्ट ना रंग असतो, तर तो रंग ना ह्या फूड कलरनीच छान असा ना येत असतो. त्यामुळे 1 पिंच एवढा ना ऑरेंज रेड कलर इथे आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर आता सगळे जिन्नस जे आहेत छान असे ना आपण एकत्र असे करून घेऊया. सगळे जिन्नस छान आता इथे नीट एकत्र आता करून झाले की तेल घेतलेलं आहे मी इथे 45 ग्राम एवढं आणि जर स्पूनचं मेजरमेंट बघाल तर 4 टेबलस्पून इथे मी आता तेल घेतलेलं आहे. कच्चं असं तेल आहे, गरम वगैरे मी अजिबातही केलेलं नाही आहे, थंडच असं मी तेलाचा इथे वापर केलेला आहे.
shev असो वा चकली, त्यामध्ये मोहन कसं चेक करायचं मी माझ्या मागच्या रेसिपीला देखील सांगितलेलं होतं, पण इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. बघा, अशी मूठ वळली की पिठाची ना अशी मूठ वळायला गेली पाहिजे, याचाच अर्थ पिठामध्ये अगदी परफेक्ट असं मोहनचं प्रमाण जे आहे ना झालेलं आहे. आणि मोहनचं जर परफेक्ट असं प्रमाण झालं की वस्तू देखील छान अशी ना खुसखुशीत अशी बनवून तयार होते. आता इथे पाणी घेतलेलं आहे आता मी 150 ग्राम एवढं अप्रॉक्स, म्हणजे की एक कपला अगदी पूर्ण तंतोतंत असा भरलेला नाही आहे, बघू शकता एक कपला थोडंसं कमीच असा इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. होऊ शकतं पाण्याचं 1/2 ते 2 टेबलस्पून प्रमाण जे आहे कमी किंवा जास्त असं असू शकतं, डिपेंड करतं की बेसन कसं आहे यावरती देखील. सांगितलेले तुम्हाला जे मेजरमेंट्स आहे अगदी परफेक्ट आहे आणि इतक्या मेजरमेंटमध्ये अर्धा किलो एवढी shev आरामात अशी न बनवून तयार होते. थोडं थोडं इथे पाणी घालून आपल्याला नीट असं ना पीठ जे आहे छान असं भिजवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे farsan शॉपला जी tikhatshev आपल्याला मिळत असते ना, तो परफेक्ट तिखटपणा जो आहे ना ह्या लवंग पावडरनीच येतो आणि जो रंग आहे ना त्या फूड कलरनी. इथे बघा आता पीठ नीट अगदी असं छान असं भिजवून झालेलं आहे. आता याला ना फक्त आपण 2 मिनिट अशी रेस्ट देऊया. याला आता नंतर मळायची वगैरे काही एक आवश्यकता नाही आहे. ज्याचं टेक्स्चर आहे अगदी परफेक्ट आहे shev बनवायला म्हणून. थोडं थोडं करून आता मी मिश्रण जे आहे साच्यामध्ये आता भरून घेते आहे. एक टीप तुम्हाला इथे सांगायची म्हणजे अशी की ही shev पाडताना बारीक चाळणीचा वापर करायचा नाही, म्हणजेच की जी आपली shev पाडायची जी चाळ असते ना, म्हणजे की छोटी अशी जी चकती असते ती वापरायची नाही आहे इथे, कारण की आपण यामध्ये ओवा टाकलेला आहे आणि तो ओवा जो आहे ना त्या चकतीमध्ये ना अडकू शकतो. म्हणूनच थोडे मोठ्या छिद्राची जी चकती असते ना shev पाडायची, म्हणजे जाड शेवची, त्याच चकतीचा इथे तुम्हाला ना वापर करायचा आहे. इथे मी थोडासा बराच मोठा अशा छिद्राची चकती इथे वापरते आहे. तुमच्याकडे मोठ्या छिद्राची जी चकती असेल आहे किंवा जी तुम्हाला आवडत असेल आहे ती चकती जी आहे ना तुम्हाला इथे वापरायची आहे shev पाडायला म्हणून. तेलाचं टेम्परेचर अगदी इथे परफेक्ट असायला पाहिजे, नाही तर shev जी आहे ना नरम पडू शकते. बघा इथे गोळा थोडासा असा टाकल्याबरोबर तो लगेच असा वरती येतो आहे, याचाच अर्थ तेल नीट असं तापलेलं आहे. आणि 1 ते 1.5 फेर इथे आपण आता ना याचा ना असा फिरवून घेऊया. आता shev तळायला हार्डली 4 ते 5 मिनिटं अगदी सफिशियंट आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला जी shev आहे ना अशी ना तळून घ्यायची आहे. अगदी मीडियम फ्लेमवरती अजिबातही तळायची नाही आहे. मीडियम टू हाय फ्लेम इथे आपल्याला ठेवायचं आहे. सुरुवातीचे 2 ते 2.25 मिनिटं मी याला असंच ठेवते आहे आणि त्यानंतर मग जी shev आहे ना ते आपण पलटवून घेऊया. 2 ते 2.25 मिनिटं इथे झालेले आहे. एका साईडने shev जी आहे नीट अशी शिजल्या गेलेली आहे. यानंतर पुन्हा आपण याला आता पलटून घेऊया.
आणि दुसरी सुद्धा जी साईड आहे आता आपण 2 ते 2.25 मिनिटं अशी ना नीट अशी तळून घेऊया. आणि दोन्ही बाजूनी नीट अशी तळून झाली की shev जी आहे एका चाळणीमध्ये आता आपण काढून घेऊया. त्याचप्रमाणे आता मी बाकीची shev देखील जी आहे ना आता तळून घेते आहे. आता shev तळून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून झाली आणि याचा कुरकुरीतपणा बघा, मस्त अशी कुरकुरीत अशी ही shev जी आहे ना बनवून तयार झालेली आहे. shev पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ती तुम्हाला जी आहे ना डब्यात अशी भरून घ्यायची आहे. आरामात 1 ते 1.5 महिना अशीच ही कुरकुरीत shev अशी राहते. सांगितलेलं प्रमाण जर अगदी परफेक्ट इथे जर तुम्ही देखील वापराल तर अगदी farsan शॉपला जशी tikhatshev मिळते ना तशीच shev तुम्ही घरच्या घरी नक्कीच बनवू शकाल आणि ऑर्डर्स देखील तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. आणि जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक नक्की करायला आहे. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.